विचार करा, वडार समाजाचा हात लागल्याशिवाय रथ हालत नाही. याचं रहस्य आपण जाणणार आहोत. सुंदर अशी माहिती. पंढरीचा पांडुरंग एका विटेवरती उभे आहेत, कमरेवरती हात ठेवून युगे न युगे भगवंत उभे आहेत आणि आपल्या भक्ताची वाट पाहतेत. आजही आपण पाहतोय आषाढी वारीच्या निमित्त लाखो वारकरी बांधव सगळ्या संतांच्या पालखी सोहळ्यात सहभागी होऊन पंढरपूरला येतात आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक होतात. मित्रांनो, लाखो लोक येतात की त्याचा हिशोब नाही, परंतु प्रत्येकाला दर्शन त्या ठिकाणी घडत नाही पंढरपूरचं. हे देवानं पाहिलं म्हणजे देवाच्या मनामध्ये आलं आणि भगवंतानं सांगितलं आपल्या भक्ताला. खाजगीवाले नावाचे भक्त आहेत पांडुरंगाचे. भक्ताला सांगितलं की माझी रथयात्रा काढा, म्हणजे सगळ्या जाती धर्माच्या गोरगरिबांना दर्शन होईल माझं, भगवंतानं सांगितलं. आणि याच रथयात्रेचं रहस्य आपण जाणणार आहोत. मित्रांनो, हा पंढरीच्या पांडुरंगाचा रथ वडार समाजाचा हात लागल्याशिवाय रथ हालत नाही बघा जाग्यावरून. आता वडार समाजच नाही, 12 बलुतेदार लोक असतात आणि हाच रथ वडार समाज खेचत वाखरीला घेऊन जातात. आणि वाखरीला त्या ठिकाणी रथ गेल्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींचा जो चांदीचा रथ आहे त्याच्यातून माऊलींच्या पादुका या पांडुरंगाच्या रथामध्ये ठेवल्या जातात आणि भगवंताच्या भेटीसाठी माऊली पंढरपुरामध्ये जातात. विचार करा, वडार समाजाचा हात लागल्याशिवाय रथ हालत नाही. याचं रहस्य आपण जाणणार आहोत. सुंदर अशी माहिती. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. माहिती जर आवडली ना तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब आणि जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा. आपण वडार समाजातील असताल तर अभिमानानं आम्हाला जय हरी विठ्ठल ही कमेंट जरूर द्या, विसरू नका. जय हरी माऊली. तर मित्रांनो, पंढरपुरातले एक विठ्ठल भक्त खाजगीवाले यांना पांडुरंगानं दृष्टांत दिला की माझ्या प्रत्येक भाविक भक्ताला दर्शन होत नाही, यासाठी ही रथ परंपरा सुरू करा. आणि तेव्हापासून ही रथ परंपरा सुरू झाली. आणि या रथाला सर्वात मोठा जो मान असतो तो वडार समाजाला आहे. वडार समाजाचा जर हात लागला ना तरच पंढरीच्या पांडुरंगाचा रथ हालतो बघा. जर वडार समाज नसेल तर एक इंच बी रथ हालत नाही. 12 बलदार सगळी लोक हा रथ खेचण्यासाठी असतात. तर मित्रांनो, भगवंताचं प्रेम किती बघा की प्रत्येक भक्ताला, प्रत्येक जातीच्या, देव कधी जात मानत नाही लक्षात घ्या, परंतु प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना, गोर गरीब सगळ्यांना दर्शन मिळावं म्हणून भगवंताची इच्छांची पूर्तता या ठिकाणी करण्यात आली. आणि एवढंच नाही मित्रांनो, तर वाखरीवरून माऊलींना आणण्याचा मान सुद्धा वडार समाजाकडे. आणि या इतिहासामध्ये असे अनेक प्रयत्न झाले की ही परंपरा मोडण्यासाठी, याचा मार्ग बदलण्यासाठी काही कारणं सांगू लागली काही लोक समाजातल्या की या रथामुळे ट्रॅफिक होतंय, अडचण होती, म्हणून या वडार समाजाला डावलण्याचा प्रयत्न झालेला आहे बघा अनेक वेळा. आणि रथ वेगळ्या मार्गाने काढावा. आणि त्यावेळी घडली घटना की पांडुरंगाच्या रथाला अनेक घोडे झुपले, बैल झुपली गेली. एवढंच नाही तर हजारो वारकऱ्यांनी हा रथ वडला.
पण रथ एक इंचभर बी आला ना हो. विचार करा भगवंताचं प्रेम आपल्या भक्तावरच, की माझा वडार समाजातला एकही व्यक्ती नाही तोपर्यंत मी या ठिकाणी हलणार नाही. प्रत्यक्षात भगवंतानं चाणक्य घडली त्या ठिकाणी बघा, दाखवली. आणि त्यावेळी अशी घटना घडली की वडार समाजाच्या लोकांना सांगण्यात आलं, चला रे बाबा पांडुरंग थांबलाय तुमच्यासाठी, पंढरपूरमधल्या लोकांनी. आणि वडार समाजातली लोक आली आणि क्षणार्धात तो रथ पंढरीनाथाचा. आणि हजारो वर्षाची परंपरा आजही त्या ठिकाणी चालली बघा. 1981 साली एक प्रयत्न झाला बघा पंढरपूरमध्ये. पंढरीनाथाचा जो रथ आहे, पारंपरिक रथ, तो काढला नाही आणि त्या जागी चांदीचा रथ काढला. जो रथ आहे तो आकाराने छोटा होता, पण त्यावेळी मित्रांनो हजारो लोक वडारी समाजाची जमा झाली आणि तो रथ त्या ठिकाणी चांदीचा तोडला गेला. आणि आपली परंपरा जपण्यासाठी, भगवंताची इच्छा पूर्ण करण्यासाठी वडार समाजानं पुढाकार घेतला आणि तो रथ परत काढला, जुना रथ. आणि त्या ठिकाणी 12 बलुतेदार समाज रथ ओढण्याचा आजही परंपरा चालू ठेवली. मित्रांनो विचार करा, एवढा रथ आणि त्या रथाला ब्रेक सुद्धा नाही बघा, रथाचं वैशिष्ट्य. आणि हा रथ अक्षरशः वडार समाजातली तरुण बांधव हा रथ ओढतात, तरुण, म्हातारी, वयस्कर सगळीच लोक. रथ थांबवण्यासाठी प्रत्येक चाकाच्या जवळ माणूस असतो, दोरी बांधून चाक ओढतो तो थांबवताना. मित्रांनो रथ ओढण्याची जी ताकद आहे ती प्रत्यक्षात भगवंतानं वडार समाजाला दिली. वडार समाज म्हणजे प्रत्यक्ष दगडालाही फोडणारा समाज. भगवंतावरती असणारी श्रद्धा आणि या श्रद्धेपोटी हा वडार समाज रथ ओढत त्या ठिकाणी वाखरीच्या दिशेने नेला जातो. जाता जाता मित्रांनो त्या ठिकाणी जी मानकरी असतात त्या प्रत्येक मानकऱ्याची आरती होती बघा जाताना. आणि विशेष म्हणजे मित्रांनो या पांडुरंगाचा जो रथ आहे, या रथाला रंगवण्याचा जो मान आहे ते पंढरपूरमधील मित्रांनो माजी नगराध्यक्ष दगडूशेठ घोडके यांना हा रथ रंगवण्याचा मान आहे आणि त्यांची हजारो वर्षाची परंपरा आहे. दगडूशेठ घोडके यांचं फार मोठं योगदान आहे. वडार समाजाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी ही परंपरा जपण्याचं काम आजही केले बघा. आणि मित्रांनो पंढरपूरमधून ज्या वेळेला रथ निघतो त्यावेळेला आरती केली जाते भगवंताची आणि हा रथ वाखरीच्या दिशेने निघतो. आणि वाखरीला गेल्यानंतर त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊलींचा जो रथ आहे चांदीचा, त्या रथातून संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका या पांडुरंगानं जो रथ आणलाय पांडुरंगाचा त्या रथात ठेवल्या जातात. आणि हा सगळा जो मान आहे माऊलींच्या पालखीतला पादुका रथामध्ये ठेवण्यात तो सुद्धा वडार समाजाला आहे. विचार करा की ज्यांना अखंड विश्वाचं माऊली म्हटलं जातं ते माऊली सुद्धा वडार समाजाच्या बरोबर पंढरपूरला जातात हो. मित्रांनो या ठिकाणी जातीवाद संपवण्याचं काम माऊलींनी केलं. माऊलींच्या पालखीत सोहळ्यात, त्या पालखी सोहळ्यात कुठलीही जातपात नसते बघा, फक्त माऊली हा शब्द की माझे सगळे 12 बलुतेदार जाती धर्म त्या ठिकाणी पाहिजे. त्याच वेळेला माऊली रथामध्ये बसतात आणि हा सगळं लोक आहेत जाती धर्माची, ही पंढरीच्या पांडुरंगाची भेट घडवून देतात माऊलींच्या बरोबर. विचार करा मित्रांनो, हजारो वर्षाची परंपरा आजही चालू ठेवण्याचं काम हा वडार समाज त्या ठिकाणी करतोय. आणि अनेक वेळा प्रयत्न झाले मित्रांनो, अनेक वेळा प्रयत्न झाले की हा रथ वेगळ्या मार्गाने न्यायचा किंवा ह्या समाजाला पुढे घ्यायचं नाही. तर अखंड विश्वाच्या मालकानं ठरवलं की एक इंचभर बी हलणार नाही. वडार समाजाचा आणि बारा बलदराचा हात लागल्याशिवाय हा पांडुरंगाचा रथ हलत नाही. आजही चमत्कार त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. मित्रांनो, ही माहिती जर आवडली ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की भगवंताचं प्रेम सर्व जाती धर्मावर कसं असतं बघा. देवापुढं तर एक जात नसते, परंतु प्रत्येकाला दर्शन मिळावं हे भगवंतानं सांगितलं बघा. आणि आजही ती परंपरा जपली जाते. जय हिंद, जय महाराष्ट्र.